नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या नूतन महाप्रसाद गृहाच्या इमारतीचा भूमिपूजन सोहळा संपन्न. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ या धर्मादाय संस्थानाच्या वतीने साठ कोटी रुपये खर्चून बांधण्यात येणाऱ्या महाप्रसाद गृह इमारतीचा भूमिपूजन सोहळा रविवार दिनांक एकवीस जुलै रोजी श्री गुरुपौर्णिमेच्या शुभदिनी मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्हिडिओग्राफीद्वारे भूमिपूजन कार्याला शुभेच्छा दिल्या. अन्नछत्र मंडळाच्या नियोजित पाच मजली भव्य अशा महाप्रसादगृह इमारतीचा भूमिपूजन समारंभ श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे मुख्य पुरोहित मोहन पुजारी, आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले, ज्येष्ठ पत्रकार यदुभाऊ जोशी मुंबई, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट नितीन हबीब सोलापूर, अन्नछत्र मंडळाचे विश्वस्त अण्णा थोरात पुणे, अनिल पाटील ठाणे, कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले, देणगीदार कैलास वाडकर पुणे, देणगीदार अतुल शिंदीकर ठाणे, शिवसेना संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत, शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, बाळासाहेब दाभेकर पुणे, आबा बालगुडे, आरती लिंगायत, निरंजन दाभेकर, प्रवीण मोरे माथेरान, काँग्रेस महिला अध्यक्षा शीतल मेहत्रे आदी मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, ज्येष्ठ पत्रकार यदुभाऊ जोशी आदींनी मनोगतातून या कार्याला शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास अन्नछत्र मंडळाचे उपाध्यक्ष अभय खोबरे, सचिव शामराव मोरे, भाऊ कापसे विश्वस्त, राजेंद्र लिंबितोटे विश्वस्त, आप्पा हंचाटे, संतोष भोसले, लाला राठोड, संदीप फुगे पाटील, ॲडव्होकेट संतोष खोबरे, दिलीप सिद्धे आदींसह विश्वस्त मंडळ, सभासद, स्वामी भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.